देते, इथे बस, इथे बस. अरे बापरे, आता देते, सगळं देते. बघू, वरती बघ. चला, वरती बघा, वरती बघा, वरती. थांब थांब थांब, 2 मिनिटं फक्त. काय झालं? चला, माझी आंघोळ झाली, अद्विकाची पण आंघोळ झाली. हेअर वॉश केला आज मी. 2 दिवसाआड तरी हेअर वॉश करते. हेअर ऑइलिंग करायला काही जमलं नाही, पण आज हेअर वॉश करून टाकला. चला, आज आता अद्विकाला घेऊन मी खाली चालली आहे. नाश्त्याची सगळी तयारी केली आणि आज पोहे करणार आहे. सगळं चिरून वगैरे ठेवलं, आता पोहे करते, त्यानंतर दुपारच्या जेवणाची तयारी करते. तर चला, तर आज आहे डे 2. आज करायचं आहे पोहे विथ व्हेजीज. सगळ्या भाज्या वगैरे चिरून ठेवलं. आज मी पोहे करेल. लंचला पनीर मसाला प्लस पोळी, बीट सॅलड. तर आज बीटचीच कोशिंबीर करते मस्त.
कपाळाला लावायचं छान छान, कुठं पण नाही लावायचं. तुला का गंध गणपती बाप्पाला द्यायची अशा तुला माझ्या हाताने. हो बाबा, शंभो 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 शंभो. दोन्ही हाताने करा, दोन्ही हाताने करा, करा दोन्ही हाताने.
थांब पिल्लू.
बोला. पनीर पनीर. हा, कैसा आहे भाव?
100 रुपये पाव.
किती घ्यायचे?
घे पावशेर.
का 150चं पावशेर पुरेल का?
हां, पुरेल.
नक्की का?
हां, पावशेर पनीर घे आणि तो सुहानाचा मसाला.
मसाला याच्याकडे.
हां, बाजूला घेते.
पावशेर दे ना, पावशेर.
हां हां, भरपूर.
बस झालं.
भरपूर घे.
का बरं गाभी? <laughs> काय झालं गाभी? होतीये पनीरची भाजी, सुहानाचा हा पनीर बटर मसाला मिक्स. शुशू केली. आता हे छान फ्राय करून घे. यामध्ये मी टाकणार आहे मटार आणि शिमला मिरची. पाण्याच्या बॉटल आणल्या भरून. अद्विकाची दुधाची बाटली. रोज या बाटल्या मी गरम पाण्यामध्ये उकळवते, सॉरी पाण्यात उकळवते. हा तिचा बॉल. हे तिच्या घरात घालायला रोज चप्पल लागतात, तिला फार आवडतात. ही अद्विकाची ABC. हे कपडे. 12:15 वाजले आता. माझं सगळं आवरलंय. वॉश केला होता, तर आता गॅलरीमध्ये केस छान विंचरते, नाहीतर खूप केस केस पडतात सगळीकडे. हे अद्विकाने इथे मला गंध लावलंय देवाचं. एक 15-20 दिवस झाले मी मम्माअर्थचा तो शॅम्पू आहे, तुम्हाला दाखवते, तो वापरते हेअरफॉलचा. तर मला ना बराचसा फरक वाटतोय. माझा हेअरफॉल खूप होता, प्रचंड म्हणजे प्रचंड, असे खूप केस निघायचे. तर हेअर वॉश करताना तर खूप निघालेच केस, पण आता विंचरताना बरेचसे मला कमी वाटतात ते. तर 15 दिवस झाले आणि मी 3-4 वेळेस वापरला असेल तो शॅम्पू. तर तुम्ही पण नक्की वापरून बघा. मी तुम्हाला दाखवते तो शॅम्पू. हेअरफॉल आहे असं नाही, खूपच बंदच झालाय, पण कमी वाटतोय मला.
गॅलरी बघा आणि इतकी मस्त वाटते ना, स्वच्छ. आज पाणी टाकायचं विसरली आहे मी, पण दुपारी अद्विका झोपली ना की मग थोडंसं बादलीभर पाणी इथे ओतून देईल, म्हणजे मग स्वच्छच राहील. आज अद्विका थोडा वेळ खेळली होती इथे. आणि मी काय करते ना, इथे अशा माझ्याकडे बऱ्याचशा अशा बॅग्स ज्या पण मला पार्सलच्या येतात किंवा तिच्या डायपरच्या वगैरे मोठ्या मोठ्या ज्या पिशव्या येतात ना, त्या मी इथे गॅलरीमध्ये बाहेर ठेवते. म्हणजे जे तिचे डायपर असतील ते मी आत टाकते, ते घरातल्या डस्टबिनमध्ये नाही टाकत. इथे जे हे डस्टबिन आहे इथे नॉर्मली फक्त आपला रोजचं जे धूळ कचरा वगैरे कागद वगैरे असं असेल ते सगळं टाकते. तर चला तुम्हाला शॅम्पू दाखवते की त्यामुळे ना मला बराचसा इफेक्ट वाटतोय ह्या शॅम्पूनी. तर हा शॅम्पू मी वापरते आहे सध्या आणि मला हेअरफॉल बराचसा कमी वाटतोय. Rosemary anti hair fall shampoo. मम्माअर्थचंच conditioner पण मला आणायचं आहे. त्या दिवशी मेडिकलमधनं जिथनं मी हे घेतलं तिथे 50% ऑफ होती तर अपोलोला, तर हे ना मला 50%मध्येच मिळालं. हे 533चं आहे, तर त्याच्या हाफ प्राईजमध्ये मला हे मिळालं, पण तिथे कंडिशनर नव्हतं, तर मग कंडिशनर पण मला घ्यायचं आहे. तुम्ही पण वापरून बघा हा शॅम्पू, छान आहे. स्किन केअर वगैरे सगळं करून झालं आहे, सकाळची सगळी कामं झाली, सगळं आवरलं, क्लिनिंग, त्यानंतर सगळं बाहेरून काही आणायचं असेल ते, अद्विकाच्या बॉटल भरून आणणं, दुधाच्या पाण्याच्या बॉटल सगळं धुणं, केराच्या बादल्या धुणं, बाथरूम क्लिनिंग, सगळं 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 ऑल सगळं आवरलेलं आहे. नाश्त्याचंही सकाळी झालं होतं, जेवणाचंही आता सगळं केलेलं आहे. आणि आता वाजलेले आहेत 12:30, 12:30 वाजून गेलेत, पाऊण झाला असेल. तर आता काही नाही, आता मस्त रिलॅक्स 2-2:30पर्यंत अद्विका झोपेल. त्यानंतर मग पुढे मी माझे व्हिडिओचं वगैरे काम करेल. थोडं बुक वाचायचं आहे. काल मी अर्धा तास बुक वाचलं, 3-4 पेजेसच वाचले, पण आज पण मी ते रेग्युलर ठेवणार आहे. आणि ते पुस्तक खरंच खूप छान आहे. मनाची आपली स्वतःची शक्ती, आपण स्वतःला कसं मोटिवेट करायचं ते दिलेलं आहे. ते पुस्तक माझं थोडंफार वाचून झालं ना की मी तुम्हाला त्याबद्दल सांगेल पुन्हा. त्यापासून मी खूप कमी पाणी पिलेलं आहे, तर आता बॉटल भरून आणलेली आहे, तर शांत बसून मग पाणी पिणार आहे भरपूर. अद्विकाच्या चेअरवर बसते.
पाणी पिणं भरपूर हा माझ्यासाठी फार मोठा टास्क आहे. मी खूप प्रयत्न करते, बॉटल भरून ठेवते, अजून रिमाइंडर लावले होते, सगळं केलं होतं, पण नाही होते माझ्या. तिथे असं बोट नाही लावू, मध्ये शॉक बसतो. आली, अरे चला शिशी करून घ्या. हे बघ इथे कोपऱ्यात आजीने कसं सांगितलंय, आजीने कसं सांगितलंय. हां, कोपऱ्यात बसा, चिची करून घ्या. आजी कॉल करायचा आहे का? ये मग कॉल आला. दरवाजा लावून घे, दरवाजा लाव. कडी लाव, चल कडी लाव पटकन. कडी कडी बोट लागेल. हां, कडी लावून घे, चल. Very good. चला, लागलं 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 लागलं. चला चला, आजी कॉल करू, आजी कॉल करू, आजी कॉल करू. हं? काय करू? अरे अरे अरे, काय केलं? काय केलं? काढू? काय काढू? <laughs> डायपर. छिशी केली आहे का? ठीक आहे, चालेल. चला, आद्विकाला आज मी इथे बाहेर बसवलंय जेवायला, कारण की अजिबात ऐकत नाही. इथे छान ऊन पण आलेलं आहे थोडंसं, आणि बाहेर थोडी गंमत बघत बघत इथे जेवण करेल. इथे केला आहे मी जिरा राईस, पोळी आणि पनीरची भाजी. चला चला, एक घास पाणी ठेवून द्या, पाणी ठेवून द्या. बस सांडेल. हां, आ, व्हेरी गुड. चावून चावून खा. झोपली आता अद्विक. किती आता 2:30 वाजलेत. अडीच, 2, 2:15 पर्यंत खरं तर झोपते. आज तिने 2:30 वाजवले, पण बरं आहे, ठीक आहे. आता 2:30ला झोपली, म्हणजे 5, 5:30, 6पर्यंत तरी झोपेल. आज आणि अद्विकाला मी बाहेर मस्त अंगणामध्ये बसवलं होतं जेवायला. घरात अजिबात बसत नाही, एका ठिकाणी शांत जेवण करत नाही, त्यामुळे आज मी तिला बाहेर बसवलं.
आता पनीरची भाजी बनवली होती, सोबत मस्त सॅलड, बीट, काकडी, गाजर, कांदा हे ते घालून मस्त सगळं त्यासोबत. आणि पनीरची भाजी खूप टेस्टी झाली होती, खूप मस्त, सोबत जिरा राईस. तर आजचं जेवण एकदम छान झालं, एकदम मस्त. बाकीचे कामं करते, मग अद्विका उठल्यानंतर भेटते पुन्हा. चलो बाय बाय. अद्विकाने बघा किती छान पोनी बांधली आहे, पोगा दिसतोय तो आज, है ना. कुठे चालली अद्विका? अद्विका चालली तिच्या फ्रेंड बरोबर खेळायला, हो ना. टेडी घेऊन जायचं का? टेडी घ्यायचा? हा घे, चल. हा घेऊन चला. चला. आता संध्याकाळसाठी अद्विकाला मी करतेय शिरा, कारण की आज तिने वरण भात भाजी पोळी सगळं खाल्लंय, त्यामुळे रवा भाजलेला आहे. तर पटकन आता शिरा करते. रवा भाजलेला असला की असा फायदा होतो, पटकन करता येतं, नाहीतर मग आत्ता मला रवा भाजण्यात वगैरे बराच वेळ गेला असता. Hi everyone, welcome back to channel. तर आता वाजलेले आहेत 10 आणि चला आता मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आता मस्त स्किन केअर वगैरे करून घेते, फ्रेश होते, मग उद्या परत भेटते नवीन एका व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू, बाय बाय, गुड नाईट.